भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी मंगळवारी अमेरिकेचे नवनियुक्त अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रस्तावित आयात शुल्क वाढीच्या निर्णयाबद्दल मोठी चिंता व्यक्त केली आहे. राजन यांनी ट्रम्प यांच्या शुल्क वाढीच्या योजनांना अनिश्चिततेचा एक मोठा स्रोत असे वर्णन केले आहे, ज्यामुळे जागतिक आर्थिक स्थिरतेला बाधा पोहोचू शकते.
राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत हे दावोस येथे गुंतवणूक आणायला गेले नसून आमदार फोडाफोडी करण्यासाठी गेले आहे. सरकारी खर्चातून दावोसला गेलेले उदय सामंत तिथे बसून एकनाथ शिंदेंचेच आमदार फोडत आहे. पण त्यांचे पितळ उघडे पडल्यामुळे ते सारवासारव करत आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी केला. ज्यांनी एकनाथ शिंदे, अजित पवार यांना आशीर्वाद दिला होता, त्यांचाच उदय सामंत यांना आशीर्वाद आहे. एकनाथ शिंदे हे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना नकोसे होतील, आता ते फडणवीसांना नकोसे झालेले आहेतच, असेही संजय राऊत म्हणाले.
बीड सरपंच हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडची पोलीस कोठडी आज संपली. यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं असता त्याची 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वाल्मिक कराडची आज बीड कोर्टात सुनावणी झाली. खंडणी व मकोका या दोन्ही गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मंगळवारी पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 6,25,457 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले होते. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचे करार होणे हा एक नवा विक्रम आहे. दरम्यान आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करार होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सामंजस्य करारांच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केले. टाटा समूहाचे अध्यक्ष एन. चंद्रशेखरन यांचीही काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. यावेळी टाटा समूह महाराष्ट्रात 30,000 कोटींची गुंतवणूक करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
मुंबई नवी मुंबई अंतर केवळ 12 मिनिटात पार करता यावे यासाठी MMRDAने 21.80 किमी लांबीचा सागरी सेतू बांधला. हा सेतू जानेवारी 2024 पासून वाहतूक सेवेत दाखल झाला. या सेतूवरून दिवसाला सरासरी 22,500 वाहने धावतात. या सागरी सेतूमुळे प्रवास अतिजलद झाला आहे. मात्र सागरी सेतूवरून प्रवास करताना वाहनचालक प्रवाशांसाठी खानपानाची वा इंधनाची सुविधा उपलब्ध नाही.
ही बाब लक्षात घेता आता MMRDAने अटल सेतूवर फूड प्लाझा आणि पेट्रोल पंप विकसित करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती MMRDAतील अधिकाऱ्यांनी दिली. अटल सेतूच्या नवी मुंबईच्या दिशेच्या असलेल्या जासई येथे फूड प्लाझा आणि पेट्रोल पंप बांधण्यात येणार आहे. या दोन्ही सुविधा खासगी कंपनीच्या माध्यमातून विकसित केल्या जाणार आहे. त्यानुसार ऑक्टोबर 2024 पासून यासाठीच्या प्रक्रिया सुरू आहे. यासाठी एका खासगी कंपनीबरोबर चर्चा सुरू असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले. अटल सेतूच्या दोन्ही बाजूच्या मार्गिकांवर जासई येथे फूड प्लाझा आणि पेट्रोल पंप असणार आहे. या सुविधा उपलब्ध झाल्यास वाहनचालक प्रवाशांची मोठी सोय होणार आहे.
पुणे बंगळूर महामार्गावर खिंडवाडी सातारा येथे रात्री फिरत असताना वाहनाच्या धडकेत बिबट्या जखमी झाला होता. त्याला पकडून उपचारानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार होते. यासाठी बिबट्याला पकडण्यास गेलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात सातारचे वनक्षेत्रपाल डॉ निवृत्ती चव्हाण यांच्यासह वनरक्षक सुहास काकडे, महेश अडागळे, सचिन कांबळे, मयूर अडागळे जखमी झाले आहे. खिंडवाडी सातारा येथील उंटाच्या डोंगर परिसरात बिबट्याला पकडण्यासाठी सातारा तालुका वनविभागाचे पथक गेले होते. आणखी वाचा राज्यातील पारंपरिक विणकरांना मदतीचा हात. राज्य शासनाच्या वतीने दिला जाणार उत्सव भत्ता. उंटाचा डोंगर परिसरात बिबट्या फिरत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. दुपार 4 नंतर हे पथक उंटाचा डोंगर परिसरात दाखल झाले. जखमी असल्याने वनविभागाच्या वतीने टाकण्यात आलेल्या जाळीमध्ये बिबट्या सापडला नाही. यावेळी चवताळलेल्या बिबट्याने चव्हाण यांच्यावर हल्ला केला. या झटापटीमध्ये त्यांना गंभीर जखमा झाल्या आहेत. तसेच इतरही कर्मचारी जखमी झाल्याने खळबळ उडाली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना साताऱ्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर RM Ramanujan यांनी साताऱ्यातील रुग्णालयात सर्व जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. साताऱ्याचे सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे यांनी या घटनेची माहिती दिली. पुष्पा 2 the rule चित्रपटाच्या धुमाकूळनंतर श्रीवल्ली अर्थात रश्मिका मंदाना आता नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटात रश्मिका महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहे. या बहुचर्चित चित्रपटात ती महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. काल 21 डिसेंबरला रश्मिकाचा छावा चित्रपटातील पहिला लुक समोर आला. आज चित्रपटाचा ट्रेलर लाँच सोहळा आहे. त्यामुळे रश्मिका हैदराबादहून मुंबईच्या दिशेने रवाना झाली आहे. पण यावेळी तिचा एक पाय फ्रॅक्चर झाल्याचं पाहायला मिळत आहे. हैदराबाद विमानतळावरील रश्मिका मंदानाचा रश्मिका मंदना व्हिडिओ सेलिब्रिटी फोटोग्राफर मानव मंगलानीच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला डोक्यावर टोपी, तोंडाला मास्क, खांद्यावर छोटीशी बॅग घेऊन रश्मिका गाडीतून उतरताना दिसत आहे. यावेळी अभिनेत्री लंगडत लंगडत गाडीतून उतरताना पाहायला मिळत आहे. त्यानंतर टीमच्या मदतीने ती व्हीलचेअरवर बसते आणि पुढच्या प्रवासाला तिला नेताना दिसत आहे. रश्मिकाचा उजवा पाय फ्रॅक्चर झाला आहे.
भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5 सामन्यांची T20 मालिका 22 जानेवारीपासून सुरू होत आहे. 5 सामन्यांच्या मालिकेतील पहिला सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन्सवर खेळवला जाणार आहे. या मालिकेसाठी शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल यांना विश्रांती देण्यात आली आहे. जसप्रीत बुमराह देखील पूर्णपणे तंदुरुस्त नसल्यामुळे या मालिकेत खेळताना दिसणार नाही. या मालिकेतून भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी 14 महिन्यांनंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पुनरागमन करणार आहे. यासह सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारताची प्लेइंग 11 कशी असू शकते जाणून घ्या. इंग्लंड संघाने आपली प्लेइंग 11 एक दिवस आधीच जाहीर केली आहे. बेन डकेटसह फिल सॉल्ट सलामीला उतरणार आहे, तर कर्णधार जोस बटलर तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करेल. हॅरी ब्रुकला उपकर्णधारपद देण्यात आले आहे. वेगवान गोलंदाज जोफ्रा आर्चर आणि मार्क वुडला प्लेइंग 11मध्ये स्थान मिळाले आहे. भारताच्या प्लेइंग 11मध्ये संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा सलामीला उतरताना दिसणार आहे. अष्टपैलू नितीश कुमार रेड्डीला प्लेइंग 11मध्ये संधी मिळू शकते. मोहम्मद शमीसह अर्शदीप सिंग वेगवान गोलंदाजीचे नेतृत्व करेल. फिरकी विभागाची जबाबदारी वरुण चक्रवर्ती आणि अक्षर पटेल यांच्याकडे असेल, तर अक्षर पटेल संघाचा उपकर्णधार असणार आहे. तर भारताचा सर्वात महत्त्वाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी संघात पुनरागमन करणार आहे. त्याच्यावर सर्वांच्या नजरा असणार आहे. तर भारतीय संघ या सामन्यात 2 फिरकीपटूंसह मैदानात उतरू शकतो. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेच्या गाड्यांचे वेळापत्रक मार्च महिन्यापर्यंत पुन्हा पुढे ढकलले आहे. याबाबत रेल्वेच्या Indian railway catering and tourism कॉर्पोरेशनकडून IRCTC अतिरिक्त रेल्वे गाड्या उपलब्ध होऊ शकत नसल्याचे पत्र राज्य सरकारला पाठविण्यात आले आहे. आतापर्यंत 9 रेल्वे गाड्या विविध तीर्थक्षेत्रांसाठी सोडण्यात आल्या होत्या. मात्र पुढे ढकलण्यात आलेल्या 13 गाड्या अयोध्येसाठी असल्याने ज्येष्ठांना अयोध्येला जाण्यासाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे.